न्यू इंग्लिश स्कूल साक्री येथे बाल आनंद मेळावा व स्काउट गाईड मेळावा उत्साहात संपन्न. विद्यालयात आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाल आनंद मेळावा व स्काउट गाईड मेळावा उत्साहात संपन्न झाला. सकाळच्या सत्रात विद्यालयाचे प्राचार्य माननीय दादासाहेब प्रमोद बेडसे यांनी बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन केले. यात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून आणलेले खाद्यपदार्थांची खरेदी विक्री केली. विद्यार्थ्यांनी या निमित्ताने काही खेळांचाही आनंद घेतला. याचे संयोजन श्री धोंडू रखमे यांनी केले. तदनंतरच्या सत्रात स्काउट गाईड मेळावा घेण्यात आला. यात प्रमुख अतिथी म्हणून सेवानिवृत्त कला शिक्षक माननीय तात्यासाहेब नाना मोरे व सेवानिवृत्त कार्यालयीन अधीक्षक माननीय भाऊसाहेब उखाजी साळुंके, विद्यालयाचे प्राचार्य माननीय दादासाहेब प्रमोद बेडसे, उपमुख्याध्यापक माननीय अण्णासाहेब विलास गोसावी, पर्यवेक्षक माननीय दादासाहेब अविनाश सोनार, माननीय दादासाहेब बन्सीलाल बागुल, स्काउट प्रमुख श्री अविनाश बदाणे, श्री हेमंत राठोड, सर्व स्काउट मास्टर व गाईड कॅप्टन उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी लॉर्ड बेडन पॉवेल व लेडी बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. श्री सोमनाथ बागुल यांनी स्काउट प्रार्थना व ध्वजगीत गाईड कॅप्टन यांनी सादर केले. मान्य तात्यासाहेब नाना मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना गाठीबंधन, मागच्या खुणा, सांकेतिक चिन्ह, खजिना शोधचे महत्त्व यावर मार्गदर्शन करून प्रात्यक्षिक करून घेतले. स्काउट गाईड पथकातील विद्यार्थ्यांचा शपथविधी कार्यक्रम गाईड कॅप्टन श्रीमती रेखा ठाकरे यांनी घेतला. विद्यालयाचे प्राचार्य माननीय दादासाहेब प्रमोद बेडसे यांनी विद्यार्थ्यांना स्काउट चळवळीचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.